महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच सोलापूर शहर भाजपा कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला.
भाजप विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची बुधवारी निवड करण्यात आली. गुरुवारी राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शपथ घेणार आहेत. दरम्यान या घोषणेकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. गेल्या तीन ते चार दिवसांपासून मोठ्या प्रमाणात या संदर्भात घडामोडी सुरू होत्या. अखेर बुधवारी देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री म्हणून निवड घोषित होताच संपूर्ण राज्यभरात ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. दरम्यान सोलापूर शहर भाजप कार्यालयासमोर देखील मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात एकमेकांना मिठाई भरवत हर्षोल्लास साजरा करण्यात आला. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त केला जात आहे.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट या महायुतीने अभूतपूर्व यश मिळवलं. जनतेनं भरभरून मतं या महायुतीला दिलं, त्याचं सारं श्रेय या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आहे. महायुतीच्या सरकारने गेले अडीच वर्षामध्ये जे लोकोपयोगी लोकहित काम केले त्याचा फळ आज आपल्याला या ठिकाणी दिलं गेलं. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री म्हणून घोषित केले. त्या संदर्भात महायुतीच्या वतीने या ठिकाणी जल्लोषाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांना जनतेला आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
महायुतीच्या सरकारचा जो अभूतपूर्व विजय या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने जो त्यांच्यावरती विश्वास दाखवला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका झाल्या, महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं. माननीय देवेंद्रजींची आज मुख्यमंत्री पदावरती जाहीर केलेलं आहे पक्षाने आणि उद्या ते शपथविधी घेणार आहे. त्यांच्याच बरोबर उपमुख्यमंत्र्यांचा पण शपथविधी होणार आहे. महायुतीला या महाराष्ट्राने जे बहुमूल्य असं मत देऊन अभूतपूर्व यश दिलेलं आहे ते सार्थ करून दाखवतील आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्यांचा तीन तिघांचाही कार्यकाळ माननीय एकनाथजी आणि माननीय अजितदादा यांच्याबरोबरचा कार्यकाळ अभूतपूर्व यशाचा आणि विकासाचा जाईल हा विश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने व्यक्त करते आणि यांना सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार चोवीस सालामध्ये निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्ट पार्टी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या सर्वांना युतींना मा महाराष्ट्र शास महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निवडून दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आज जल्लोषाचा कार्यक्रम उद्या येणाऱ्या पाच संध्याकाळी पाच वाजता आझाद मैदानावरती माननीय बा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आज सोलापूर शहरामध्ये तिन्हीचे तिन्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तिन्ही आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. येणारे जे कामं असेल ते मोठ्या प्रमाणात यंदा वर्षी होणार आहे आणि या ठिकाणी विकास विकासाचा कार्यक्रम होणार आहे. आणि या ठिकाणी I T park करायचं म्हणलेलं आहे, ते I T पार्कसुद्धा या तिन्ही मुख्य तिन्ही मन आमदारांनी मिळून करणार आहे.